नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव संभाजी दत्तू मोहिते.
वय किती तुमचं?
वय 65 वर्ष.
बरं, तुम्हाला त्रास काय काय होता?
त्रास मला कसं म्हणजे वजन वाढलं होतं. वजन जवळजवळ 78-79 किलो झालं होतं. परत त्याच्यामुळे गुडघं दुखायला लागलं होतं. गुडघं दुखायचं, अंग बोजड वगैरे.
वजन तुमचं किती होतं पहिला?
78 ते 79 किलो वजन होतं.
बरं, आणि आता किती आहे?
मागच्या महिन्यात. आत्ता 70-71 आहे.
बरं, म्हणजे जवळपास एक 5-6 किलो तुमचं वजन कमी झालं.
पाच सहा 7 किलो कमी झाले.
बरं, आणि गुडघ्याचं जे प्रॉब्लेम होतं तुमचं ते?
गुडघ्याचं पण कमी आलं. गुडघ्याचं हे ते अर्थोची पावडर वापरतो मी.
बरं, तुम्ही काय काय आर्थोजी पावडर, लिव्हर सिरप, ओमेगा 369, फिटप्रो एक आणि आर्थो कॅप्सूल आणि पेन ऑइल.
हां, ओमेगा पेन.
बरं, औषध चालू करून किती दिवस झाले?
औषधामुळे महिना होत आला की, महिना एक झाला.
म्हणजे एका महिन्यात म्हणजे तुम्हाला किती टक्के फरक पडला?
एका महिन्यात एक 50% फरक पडला की.
बरं, मग तर जर मग तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधान आहे, भरपूर समाधान आहे.
म्हणजे एका महिन्यात तुम्हाला एक 50% फरक पडू शकतो म्हटल्यावर 3 महिन्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू म्हणजे केल्यानंतर तुम्हाला 100% तुम्हाला फरक पडू शकतो.
व्यवस्थित सगळं होणार आहे. फरक, रिझल्ट चांगला आहे.
बरं.
रिझल्टचं औषध चांगलं आहे.
बरं, ठीक आहे, thank you.